माहितीच्या अधिकारात आम्हाला एक सांगितलं की 47 रुपये 95 पैसे हे दुधाला बाजार खर्च येतो आणि तो 5 रुपये अनुदान जे देतात हे 5 रुपये हे अनुदानातले आपल्या उपकार केलेले असे दाखवतात. आम्ही शेतकऱ्यासाठी काहीतरी खूप काय करत आहोत हे असं दाखवलं जातं. वास्तवात जर पाहिलं तर शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघत नाहीये. का निघत नाही? तर ह्याच्यामध्ये जे दलाल आहेत, मी दलालच म्हणेल, जे शेतकऱ्यांचं रक्त पिलं जातंय. दूध संघ असतील, दूध उत्पादक, दूध कंपन्या असतील, हे खूप प्रमाणामध्ये पैसे दुधाचे शेतकऱ्याचे खाल्ले जातात आणि याच्यामुळे शेतकऱ्यांना तो पूर्ण रक्कम मिळत नाहीये. आज मार्केटमध्ये 52 रुपये दुधाचा किरकोळ विक्री चालली जाते आणि दुधाला ॲक्च्युली 25 रुपये बाजार देतात, म्हणजे जवळपास हे 27 रुपये हे आपल्या शेतकऱ्यांचे खातात.
युवा नेते युगेंद्र पवारही उपस्थित.
ॲक्च्युली पाहिलं तर 48 रुपये हा भाव उत्पादन खर्च आहे. बाजार भाव द्या, एवढंच मी ह्या सरकारला सांगू इच्छितो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
कांद्याला हमी भाव, दुधाला हमी भाव, कांद्याला हमी भाव, दुधाला हमी भाव.
लाखोंचा पोशिंदा, लाखोंचा पोशिंदा, दुधाला हमी भाव, कांद्याला हमी भाव.
जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. अरे शेतकरी विरोधी पक्षाचं करायचं काय?
आज आपल्याला सर्व शेतकऱ्यांना हा जो दिवस, हा जो प्रसंग उद्भवलाय आपल्या लोकप्रिय संसदरत्न.
त्यामुळं आपण जे इथं सर्वजण त्यांच्याकडे आशेने बघतो आहोत, सर्व शेतकरी बंधू बघत आहोत. आज कांद्याला बाजारभाव मिळत नाही, दुधाला बाजारभाव मिळत नाही. मी प्रथमतः दुधावरती दोन शब्द बोलतो की दुधाचा विषय जो आहे तर जिल्हा विकास अधिकारी यांच्याकडे आम्ही पूर्वी माहिती मागणी केली की दुधाला उत्पादनाला खर्च किती.